आपण कालचा भाग ऐकला होता का? त्यामध्ये मी पाचशे पन्नास कोटी रुपयाची गोष्ट सांगितली होती आणि ही गोष्ट लोकांनी महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशभरातल्या लोकांनी ऐकले. आपण ऐकली नसेल तर ती आज जरूर ऐका पुन्हा एकदा, म्हणजे आज मी काय बोलतोय त्याचा संदर्भ तुम्हाला लागेल. मित्रांनो, गंमत कशी आहे की पाचशे पन्नास कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये निवडणुकीसाठी केंद्रातल्या बादशाहनं पाठवले, तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये पराभव झाला असं मी कालच्या भागामध्ये म्हणलो होतो. पण हे पैसे नेमके कोणाकडे होते आणि या पैशाची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी महाराष्ट्रातल्या कोणत्या नेत्याकडे होती त्याचा शोध आम्ही लावलेला आहे. आणि त्यांच्यावर भाजपाळलेले पत्रकार सध्या चवताळून का उठलेत या गोष्टीवर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, मी काल एक व्हिडिओ केलाय आणि तो पुन्हा मी आपल्याला विनंती करतोय, आपण नवे असाल कोणीतरी तर तो कालचा व्हिडिओ तुम्ही जरा जरूर जाऊन तुम्ही सर्च करून बघा. आणि त्यात मी सांगितलं होतं की पाचशे पन्नास कोटी रुपयाचं महाराष्ट्रामध्ये काय घडलेलं आहे. परंतु भाजपाळलेले पत्रकार, मी हा शब्द शब्दप्रयोग करतोय की भाजपासाठी किंवा devendrafadnavis यांच्यासाठी आयुष्य हातावर घेऊन निघालेले किंवा पूर्ण समर्पित झालेले किंवा समर्पणाची तयारी असणारे काही पत्रकार महाराष्ट्रामध्ये आहेत. काही यूट्यूबर आहेत, काही पत्रकार आहेत, काही वर्तमानपत्रामध्ये लिहितात, काही मंडळी व्हिडिओ करतात, ऑनलाईन फेसबुकवर काही बोलतात आणि त्यांचा एक व्यवसाय आहे, उद्योग आहे की सातत्याने महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis यांच्याशिवाय कोणी मोठा नाही आणि devendrafadnavis हेच फक्त मोठे आहेत, तेच फक्त विद्वान आहेत आणि त्यांच्याशिवाय महाराष्ट्राचं पान हलणार नाही, त्यांच्याशिवाय या राज्याचं कल्याण होणार नाही, अशा प्रकारची देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा संवर्धनाची जी प्रक्रिया आहे ही सातत्याने चालू ठेवायची आणि ते त्यांची प्रतिमा कशी उजाळून निघेल यासाठी सातत्याने प्रयत्न करायचे. हा एक स्ट्रॅटेजीचा भाग आहे राजकारणामधल्या आणि त्या परिवारामध्ये, त्या ग्रुपमध्ये काम करणारे महाराष्ट्रामध्ये आठ दहा पत्रकार आहेत, ज्येष्ठ पत्रकारही आहेत, ते हे सगळं काम करत असतात. म्हणून मी त्या पत्रकारांना भाजपाळलेले पत्रकार असं संबोधतो किंवा असं त्याचं नाव ठेवतो. तर काय झालंय मित्रांनो की या ही जी भारतीय जनता पार्टीचं कौतुक करणारे सातत्याने जे पत्रकार आहेत ते सध्या खूप चौताळून उठलेत किंवा खवळलेत. कोणावर खवळलेत? भारतीय जनता पार्टीच्याच I T सेलवर खवळलेत किंवा कोणावर खवळलेत की दिल्लीमधून जे साडेपाचशे कोटी रुपये आले होते त्या साडेपाचशे कोटी रुपयाचं योग्य वितरण झालं नाही. ते ज्यांनी केलं, ज्यांच्या हातामधून ते पुढे गेलं, त्यांच्यावर त्यांचा खूप मोठा राग आहे. आणि म्हणून एक नवा शोध आता महाराष्ट्रामध्ये लागलाय.
मी काल चिंतन आणि मंथन असा शब्द प्रयोग केला होता की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी पराभूत झाल्यानंतर चिंतन करते आणि त्या चिंतनातून एक एक गोष्ट समोर येते. काल एक गोष्ट समोर पाचशे पन्नास कोटी रुपयाची आली होती, आज एक दुसरीच गोष्ट समोर आलेली आहे. आणि ती गोष्ट अशी आहे मित्रांनो की ashishshelar जे मुंबई प्रांताचे मुंबई विभागाचे जे अध्यक्ष आहेत ते ashishshelar आणि केंद्रामधले केंद्रात जे सध्या काम करतायत ते vinodtawde, राष्ट्रीय राष्ट्रीय सरचिटणीस जे आहेत vinodtawde, या दोन माणसांच्या हस्तक्षेपामुळं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला असा खूप मोठा जावई शोध या भाजपाळलेल्या पत्रकारांनी लावलेला आहे. आणि सातत्याने ते त्याच्यावर बोलतायत सध्या की या, या यांचं नाव घेऊन बोलत नसले तरी त्यांच्याकडे दिशानिर्देश करून त्यांचं ते बोलणं किंवा त्यांच्यावर आरोप करणं सुरू आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की मुंबई दिल्लीमधून आलेले हे जे काही धन होतं, हे धन ज्या कंपन्यांना त्यांनी वाटलं महाराष्ट्रामध्ये प्रचार करण्यासाठी किंवा वातावरण निर्मितीसाठी किंवा सगळ्या गोष्टीसाठी जो पैसा लागणार होता निवडणुकीमध्ये तो देण्याचा अधिकार हे ashishshelar यांच्याकडे होते किंवा vinodtawde आणि ashishshelar हे दोन मंडळी या साडेपाचशे कोटी रुपयाचं नियमन करत होते, नियंत्रण करत होते किंवा ते त्यांच्या हातून त्यांच्या सहीनं वगैरे ते पैसे ज्या ज्या अकाउंटला जायचे त्या अकाउंटला गेले असतील किंवा ते जात होते किंवा असावेत, जे काही असेल ते. तर ही जी मंडळी आहे भाजपाळलेले पत्रकार म्हणतोय मी त्यांना, ह्या भाजपाळलेल्या पत्रकार मंडळीने एक नवा शोध लावलाय की महाराष्ट्रामध्ये पराभवाची जी अनेक कारणं आहेत, ते ते हे एकच कारण आहे असं म्हणत नाही आहेत, अनेक कारणं आहेत, त्यापैकी हे एक प्रमुख कारण आहे की vinodtawde आणि ashishshelar या दोन मंडळींनी महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अधिक हस्तक्षेप केला. अधिक हस्तक्षेप केल्यामुळं आणि त्यांनी योग्य नियोजन करण्याची कला त्यांच्याकडे अवगत नसल्यामुळं किंवा योग्य पद्धतीनं पक्षाचं समर्थन महाराष्ट्रामध्ये करण्यामध्ये त्यांना अपयश आल्यामुळं महाराष्ट्रामध्ये पराभव पत्करावा लागला. म्हणजे गंमत बघा, पुन्हा आता पुन्हा त्याच मुद्द्याकडे पुन्हा येतोय की devendrafadnavis यांच्यामुळे महाराष्ट्रात पराभव झाला नाही, पराभवाचं खापर हे ashishshelar आणि vinodtawde यांच्यावर टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता आपण आपल्या लक्षात आलं असेल, कालचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओचे संदर्भ लक्षात आले असतील की devendrafadnavis हे महाराष्ट्रामधला असा एक चेहरा आहे की तो पराभूत होऊ शकत नाही किंवा त्यांचं व्हिजन, त्यांची बुद्धी, त्यांचं काम हे शंभर टक्के बरोबरच आहे, बरोबरच असतं, ते कधीच चुकू शकत नाहीत आणि चुकणारच नाहीत, अशा प्रकारचा दावा ही भाजपाळलेली पत्रकार मंडळी सातत्याने करत असते. आणि मग आता महाराष्ट्रामध्ये एवढा पराभव झाला, राज्यभरात चर्चा सुरू झाली आहे. या पराभवाचं विश्लेषण महाराष्ट्रामधले सर्व विद्वान devendrafadnaviसांच्या चुकीमुळे हे सगळी पाळी भारतीय जनता पार्टीवर आली असा करतायत किंवा हे सत्यही आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो काही पराभव झाला, त्याला एक आकडी संख्येवर त्यांना यावं लागलं लोकसभेमध्ये, त्याचं कारण दुसरं तिसरं काही नाही आहे. मी तर सातत्याने सांगतोय, ते devendrafadnavis यांचा चेहरा हेच त्याला प्रमुख कारण आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेची जी निवडणूक झाली ते devendrafadnavis विरुद्ध महाराष्ट्राशी झाली, ती काही महाविकास आघाडी विरुद्ध वगैरे अशी काही घडली नाही, असंही मी सातत्याने सांगत आलेलो आहे. मुळात महाराष्ट्राच्या स्वभावाला, मुळात महाराष्ट्राच्या मराठी धर्माला किंवा महाराष्ट्राच्या मराठी अस्मितेला ज्या गोष्टी आवडत नाही त्याच गोष्टी devendrafadnavis यांनी गेल्या अडीच तीन वर्षाच्या काळामध्ये केल्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेनं भारतीय जनता पार्टीचा पराभव केला आणि तो भविष्यात सुद्धा करत राहील. ही सत्य गोष्ट असताना ही गोष्ट स्वीकारायला हे भाजपाळलेले पत्रकार तयारच नाहीत. यांच्या पोटात नेमकं काय काय गोळा उठला माहीत नाही, परंतु देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यावर या पराभवाचं खापर फुटूच नये, ते आशिष शेलारांच्या डोक्यावर फुटावं, ते vinodtawde यांच्या डोक्यावर फुटावं, अशा पद्धतीचं काम सुरू आहे. आणि ashishshelar आणि vinodtawde हे दोन महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीचे मराठा नेते सध्या या संशयाच्या सुईवर आहेत किंवा या विरोधकांच्या किंवा त्या भाजपाळलेल्या पत्रकारांच्या टीकेचे धनी हे बनतायत की या ashishshelar महोदयांनी किंवा vinodtawde यांनी साडेपाचशे कोटी रुपयाचा निधी ज्या कंपन्यांना महाराष्ट्रामध्ये इलेक्शन मॅनेजमेंटसाठी दिलेला होता तो निधी योग्य मार्गाने खर्च झाला नाही, हा एकीकडे आरोप आहे. तर दुसरी गोष्ट असं आहे की या कंपन्यांनी ज्यांनी कोणी हे कॉन्टॅक्ट घेतलं होतं कामाचं, तीन चार कंपन्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ज्या होत्या त्यांनी जे कॉन्टॅक्ट घेतलं त्या कंपन्यांनी काय केलं, त्या कंपन्यांनी काय करायला पाहिजे होतं, त्या कंपन्यांनी devendrafadnavis हेच हिरो आहेत, devendrafadnavis यांच्यामुळेच महाराष्ट्रामध्ये कल्याण होणार आहे, devendrafadnavis हेच लोकशाही वाचवू शकतात, devendrafadnavis हेच संविधान वाचवू शकतात, devendrafadnavis हेच मराठ्यांना आरक्षण देऊ शकतात, devendrafadnavis हेच धनगरांना आरक्षण देऊ शकतात. हे सातत्याने बोलून देवेंद्र फडणवीसांच्या जी प्रतिमा मलिन झाली दोन पक्ष फोडल्यामुळे, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडल्यामुळे किंवा काँग्रेसच्या चुकीच्या लोकांना पक्षात घेतल्यामुळे जी प्रतिमा मलिन झाली होती, ही प्रतिमा धुवून काढून या कंपन्या चालवणाऱ्या I T सेलवाल्याला किंवा ज्यांना गुत्त दिलेलं होतं हे काम करण्याचं महाराष्ट्रामध्ये, किंवा भारतीय जनता पार्टीचा जो I T sale आहे त्याच्या ज्या प्रमुख होत्या श्वेता शालिनी, या सगळ्या मंडळींनी देवेंद्र फडणवीसांच्या प्रतिमेचं पुनर्संवर्धन किंवा पुनर्निर्मिती चांगली केली नाही, त्यामुळं हा पराभव पदरी पडलाय असा जावई शोध या भाजपाळलेल्या पत्रकार मंडळींनी लावलेला आहे. महाराष्ट्राच्या जनता सध्या हा सगळा आनंद घेते, लुटते. काय काय संशोधन होतंय, काय काय चिंतन होतंय, काय काय मंथन होतंय, त्यातून काय काय बाहेर होतंय येतंय, हे आपण सगळेजण महाराष्ट्रातले लोक बघत आहोत. परंतु गंमत बघा, एखाद्या एखाद्या नेत्यासाठी काम करणारे, झोकून देऊन काम करणारे जे पत्रकार आहेत, सगळ्याला माहिती आहे, मला त्यांची नावं काही कोणाला घ्यायची गरज नाही, ते कोण आहेत हेही आता तुम्ही ऐकणारी सगळी मंडळी तुम्हाला माहिती आहे, तुमच्या मनामध्ये त्या नावांची यादी पूर्णपणे आलेली असेल. परंतु एका व्यक्तीचा चेहरा, एका व्यक्तीला श्रेष्ठ ठरवण्यासाठी हे भारतीय जनता पार्टीतल्या या दोन नेत्यांना सध्या टार्गेट करत आहेत, आशिष शेलारांना आणि vinodtawde यांना. खरं म्हणजे vinodtawde यांचं महाराष्ट्रातून यांना कसं हद्दपार करण्याचा प्रयत्न मागच्या काळामध्ये झाला हे आपण सगळं सगळ्यांनी पाहिलं. पण vinodtawdeंनी दिल्लीमध्ये पुन्हा आपला जम बसवलेला आहे. तर त्यांच्या डोक्यावर खापर फोडण्यासाठी ही भाजपाळलेली पत्रकार मंडळी आता मोठ्या जोरात कामाला लागली आहे. आणि ashishshelar जे की भारतीय जनता पार्टीतले मराठा एक मोठे मोठे नेते आहेत, ते यांना बदनाम करण्याचा किंवा यांच्याकडे या पराभवाचं प्रवाह, या पराभवाचा प्रवाह जो आहे तो त्यांच्याकडे वळवण्याचा प्रयत्न ही सातत्याने मंडळी करते आहे. यातून एक गोष्ट सिद्ध होते किंवा महाराष्ट्रातल्या जनतेला कळते की व्यक्तिपूजा हा भारतीय जनता पार्टीला लागलेला खूप मोठा रोग आहे. पूर्वीच्या काळामध्ये, या अगोदरच्या काळामध्ये हीच भारतीय जनता पार्टी काँग्रेस पक्षावर व्यक्तिपूजेचा आरोप करत होती. म्हणजे सगळे काँग्रेसवाले किंवा काँग्रेसचे समर्थक किंवा काँग्रेसचे मतदार हे फक्त गांधी घराण्याची व्यक्तिपूजा करतात आणि त्यामुळे काँग्रेसचा पराभव झाला अशी मांडणी भारतीय जनता पार्टीचे विद्वान करत होते. परंतु महाराष्ट्रामध्ये नेमकं उलटं झालंय, तेच घडलंय. व्यक्तिपूजा महाराष्ट्रामध्ये वाढली भारतीय जनता पार्टी म्हणजे devendrafadnavis यांच्याशिवाय दुसरा स्वर नाही, शब्द नाही, आवाज नाही, अशा पद्धतीची जी भूमिका महाराष्ट्रामध्ये झाली त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा जो एक खाली एक खंबी तंबू होता, या तंबूवर भारतीय जनता पार्टीचा जो डोलारा होता तो कोसळलेला आहे. वास्तविक राजकीय पक्ष हे एक खंबी कधीच असू नयेत, त्याला तारून नेणारे अनेक असंख्य हात त्याला असावेत, अशा प्रकारची मांडणी सातत्याने होत असते. परंतु जी प्रतिमा या लोकसभेच्या पराभवाच्या नंतर devendrafadnavis यांच्या महाराष्ट्रामध्ये झाली आहे, या प्रतिमेला पुन्हा धुवून पुसून स्वच्छ करून देवेंद्र हेच महाराष्ट्राचे कर्ते धरते किंवा देवेंद्र हे आज महाराष्ट्राचा आदर आदर्श आणि आ आदर अशा प्रकारची नवी मांडणी करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे या भाजपालेल्या पत्रकार मंडळीने. आणि त्यामध्ये ashishshelar आणि vinodtawde यांच्यावर पराभवाचं खापर फोडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. एक गोष्ट यातून समोर आली, आता हा बाकीचा भाग संपूर्णपणे सोडून दिला तरी एक गोष्ट यातून पुढे येते ती अशी की भारतीय जनता पार्टीमध्ये एक नाही, दोन नाही, आता तीन गट आहेत. म्हणजे पक्षातच हे तीन गट आहेत आणि पक्षात तीन गटांमध्ये एकमेकांमध्ये खूप मोठी धुसफूस सुरू आहे. या धुसफुशीतूनच ही सगळी गोष्टी आता बाहेर येत आहेत किंवा या चिंतनातून ज्या काही गोष्टी बाहेर पडत आहेत ती गोष्ट ही बाहेर पडते. आणि भारतीय जनता पार्टीमधले जे महाराष्ट्रातले आता जे मराठा नेतृत्व आहे किंवा मराठा नेते आहेत यांनी सातत्याने दुय्यम स्थानावर राहावं, दुय्यम दर्जावर राहावं अशा प्रकारची भूमिका महाराष्ट्रातले काही लोक सातत्याने करतात. आणि त्यांनी निवडणुकीचे मॅनेजमेंट हातात घेतलं तर त्यांच्यामुळे पराभव झाला, म्हणजे त्यांना काही कळतच नाही. हा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी करते. आणि भारतीय जनता पार्टीच्या ही जी काही मंडळी आहेत, भाजपा आलेली पत्रकार मंडळी, यांचं काम हेच आहे की नेरेटिव्ह सेट करा. काय नेरेटिव्ह सेट करा की पराभव हा devendrafadnavis यांच्यामुळे झालेला नाही. हा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आता या सगळ्या पत्रकार मंडळींचा लागलाय. परंतु सत्य हे आहे, महाराष्ट्र हे जाणतो, या राज्यातला बच्चा बच्चा हे जाणतो की devendrafadnavis यांच्यामुळेच महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीला एवढा मोठा पराभव स्वीकारावा लागलेला आहे. भलेही हे भाजपाळलेले पत्रकार कितीही रात्रंदिवस ओरडत राहिले तरी हे सत्य कधीही झाकलं जाणार नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.